पंचक्रोशी प्रबोधन समिती यांचा मेळावा या ठिकाणी सुरू होतोय आणि या मेळाव्याला अनेक मान्यवर उपस्थित आहेत.
अध्यक्ष साहेब, आपण यांना सांगूया का? आहे, ती एकजुटीने चाललेली आहे. तिची मर्जी असल्याशिवाय राजकारणातल्या वाटचाली ह्या तितक्या सोप्या नाही, असा संदेश कुठेतरी आहे. म्हणून या 25 लाख कुठेतरी मिळाले. किंवा प्रबोधनचा पाया जेव्हा उभा करायचा होता, अडचणीची परिस्थिती होती. अशा संघर्षाच्या परिस्थितीमध्ये त्यांनी सरपंच पद स्वीकारलं. त्या सन्माननीय सौभाग्यवती सृष्टी येद्रे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे. मॅडम, आपण विचार मंचावर या. तुमची उपस्थिती यापुढे इकडे पाहिजे, पुढे या. तुम्ही आलात, आम्हाला खूप आनंद आहे. आता सध्या त्या मुंबईला असतात. हा, यांनाही फुल देऊन त्यांचं स्वागत करा. हा, माधवराव मॅडम, घ्या, स्वागत तुमचं. इथे या, इथे. हा. माजी उपसरपंच तेजसजी यांचं योगदान आता सध्याच्या काळातही खूप मोठं आहे. तेजसजी, तुमचंही या प्रसंगी स्वागत. संतोष, हे घ्या, तेजसजींचं स्वागत करा. चला.
पंचक्रोशी प्रबोधन समिती, चिंद्रावळे, दोडवली, वाघांबे, कर्दे या चार गावांची ही संघटना आहे आणि या संघटनेच्या वतीने प्रतिवर्षी गणपतीच्या दरम्यान कोकणामध्ये मेळावा घेण्यात येतो. या मेळाव्यामध्ये ग्रामपंचायतीच्या हद्दीत येणारी जी चार गावं आहेत त्यांची विकास कामे, त्याचप्रमाणे समाजातील चालीरीती, परंपरा याच्यावरती हितगुज करण्यात येतं, नवीन नियम आखण्यात येतात आणि ह्या चार गावातील जे ग्रामस्थ आहेत, युवा आहेत, महिला आहेत, भगिनी आहेत, यांचा समन्वय, यांचा स्नेह या मेळाव्यादरम्यान दिसून येतो. गावातील आपल्या विकास कामांच्या प्रती जागृत असलेला युवा वर्ग, शिक्षित वर्ग आणि त्यांनी निर्माण केलेली संघटना खरोखर समाजाला दिशादर्शक आहे. या समितीचे जे पदाधिकारी आहेत ते नेहमीच तन मन धनाने हे काम करत असतात आणि खूप.